आज आम्हाला देवीच्या दर्शनाला जायचं होतं, पण त्याआधी खूप भूक लागलेली म्हणून पहिला नाश्ता केला. इडली आणि डोसा खाऊन पेटपूजा केली. त्यानंतर जोडीने पायऱ्या चढून वरती गेलो. वरती एकविरा देवीसाठी ओटी घेतली आणि पुढे जाऊन देवीचे दर्शन केले. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून ही पायथ्याची देवी आहे, तिचे सुद्धा दर्शन घेतले. इथे लेणी पाहण्यासाठी तिकीट घ्यावे लागते. तिकीट घेऊन आम्ही लेणी पाहण्यासाठी गेलो. लेणी पाहून झाल्यावर आम्ही वाकसाईमध्ये माझ्या पाच नंबरच्या सासूबाई आहेत त्यांच्याकडे आलो. इथे आल्यावर त्यांनी मला त्यांच्या मुलीचा अल्बम दाखवत होत्या. तो अल्बम फोटो वगैरे पाहिले घरातल्यांचे. आम्ही जास्त वेळ थांबणार नव्हतो म्हणून त्यांनी पटकन दोन भाकरी टाकल्या आणि खूप आग्रहाने आम्हाला जेवायला घातलं. एकत्र कुटुंब भेटायला सुद्धा नशीब लागतं. बघा ना किती छान भाकरी, तांदळाच्या भाकरी करून आम्हाला जेवायला घालत आहेत. वांग्याची भाजी, खारवडी, भात. जेवण साधंच होतं पण त्यात त्यांचं प्रेम खूप होतं. जेवण झाल्यावर आम्ही लगेच घरी निघालो आणि येता येता उसाचा रस प्यालो.